क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
तब्बल एकोणऐंशी दिवसांनंतर पुन्हा एकदा विठुरायाच्या पायावरील दर्शनास दोन जूनपासून सुरुवात होणार आहे. दरम्यान विठुरायाच्या पूजेला पालकमंत्री उपस्थित राहणार आहेत. मात्र आचारसंहिता असल्याने पालकमंत्री उपस्थित राहणार असूनही देवाची पूजा मंदिराच्या पुजाऱ्यांच्या हस्तेच केली जाणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. विठ्ठल रखुमाई मंदिर संवर्धन कामामुळे पंधरा मार्चपासून देवाच्या पायावरील दर्शन बंद करून केवळ पहाटे सहा ते सकाळी अकरा इतकाच वेळ भाविकांना मुखदर्शन व्यवस्था ठेवली होती. आता गाभारा, चौखांबी आणि सोळखांबी येथील कामे पूर्ण होत आल्याने आता भाविकांना दोन जूनपासून थेट पायावर दर्शन करता येणार आहे. यासाठी मंदिर समितीने सर्व व्यवस्था पूर्ण केली असून दोन जूनच्या या सोहळ्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, मंदिर समिती सदस्य, मंदिर सल्लागार समिती सदस्य, जिल्हाधिकारी या सर्वांना निमंत्रित केलं आहे. सध्या आचारसंहिता सुरू असल्याने जरी पालकमंत्री अथवा मंदिर समिती अध्यक्ष उपस्थित असले तरी विठुरायाची सकाळची सकाळची नित्यपूजा मंदिर समितीच्या पुजाऱ्यांच्याच हस्ते केली जाणार आहे. ही पूजा सुरू असताना पालकमंत्र्यांसह सर्व मान्यवर हे समोर बसून राहणार आहेत. आता विठ्ठल सभा मंडपाचे काम सुरू असून हे पूर्ण होण्यास तीस जून उजाडणार असल्याने आता देवाच्या मुखदर्शनाची व्यवस्था पर्यायी मार्गाने करण्याचं नियोजन समितीने केलं आहे. विठ्ठल मंदिराला सातशे वर्षांपूर्वीचे रूप देण्याचे सुरू असलेल्या कामांपैकी गाभारा, चौखांबी, सोळखांबी, बाजीराव पडसाळी वगैरे भागांची कामं पूर्ण झाली आहेत. त्यामुळे दोन जूनपासून भाविकांना विठुरायाच्या मूळ दगडी गाभाऱ्यात दर्शन घेता येणार आहे. शिवाय विठ्ठल मंदिराचे सातशे वर्षांपूर्वीचे हे पुरातन रूप देखील पाहता येणार आहे. विठ्ठलाचे चरणस्पर्श दर्शन पंधरा मार्चपासून दीड महिन्यांसाठी बंद होतं. विठ्ठलाच्या मंदिर गाभाऱ्याचं काम करण्यासाठी मंदिर प्रशासनानं हा निर्णय घेतला. या काळात रोज सकाळी पाच ते अकरा वाजेपर्यंत फक्त मुखदर्शन सुरू राहणार होतं. त्यामुळे पंधरा मार्चपासून देवाचे पायावरील दर्शन पुढील किमान दीड महिन्यांसाठी पूर्णपणे बंद करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं होतं. दरम्यान आता पुन्हा एकदा विठ्ठलाचं दर्शन सुरू होणार असल्याने भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.